बॉल आठ. लागेल कुणाची वाट या रात्रीला आणि कोण पकडणार घरची वाट?
बहुत आराम किया.
पण होत आली आता मात्र उद्याची पहाट.
चाय वाला नहीं है ना, घर से मंगाना पड़ा.
तीन बॉल आठ. स्ट्राईक वरती बॅट्समन आपण पाहतोय आशिष. एक सिंगल केली आहे आणि आता चौकार पाहिला आपण, नुकताच तो फटका पाहायला मिळाला. तीन बॉल आठ ची मॅच.
बरा वाटत जरासं. लई दिवसात उपवास सोडलाय.
हा फटका फसला, हवेमध्ये सुटलाय बॉल. एक झाली, दुसरीची गरज. पाहता पाहता दुसरी होईल का? तीही झाली आहे. काय खेळ पाहायला मिळतोय. दोन झाल्यात, नशीब बदललेत. या मॅचनं काटा बदललाय, या मॅचनं सगळ्यांची वेल बदलली आहे.
मजा आहे पण.
आणि या मॅच मध्ये खर तर पंडित सर, आमचे प्रसाद भोईर सर नक्की सांगतात की मॅच आता खुणावतीये. दोन बॉल सहाची गरज, दोन बॉल सहाची गरज. प्रेक्षकांना सामना आवडला असेल ना तर एकदा टाळ्या व्हायला हरकत नाहीये. दोन बॉल सहाची गरज. काय मॅच आहे. सत्तेचाळीस ची गरज होती. पहिल्या षटकात एकवीस आल्या होत्या.
फायनली फायनलिस्ट आहेत, फायनल मारलेले.
लक फॅक्टर आहे घनसोली संघाचा. या टुर्नामेंटमध्ये फायनलिस्ट राहिलेले आहेत आणि या मॅच मध्ये ऍटलिस्ट ते विन होतील का म्हणून त्यांच्या विरोधात आहे माही इलेव्हन सावले. दोन बॉलचा विवेक, फुलटॉस बॉल ऑन साईडला चाललाय. क्षेत्ररक्षक आहेत, थोडं फंबल करण्याचा प्रयत्न. बॉल, एक बॉल चारची मॅच. काय सामना आलाय. चुकी झाली निखिल कडून, पाहत राहिला विकी आणि दोन फलंदाजांना धावसंख्या चोरली चिकी. दोन पलवल्यात. पहा,
काल अशी होती दोन बॉल
पहिल्या मॅच मध्ये सुद्धा अशीच गरज होती.
काल बेलापूरला, बेलापूर
बेलापूर या ठिकाणी एक बॉल चारची गरज.
सहा पचपन मुले खंडला नाही, इथे नाही, ती मुले खंडला काल मारल्या दोन बॉल सहा मारला षटकार.
काढल्या काय काढल्या काय एक बॉल चार.
कल ऐसा ही था, मुलेखंड में था ना, दो बॉल में छह भी आया था.
काय झालंय? एक एक क्षणाला ज्या चुक्या केल्यात ना टीम सावले ना, माही इलेव्हन सावले ना, त्या आता महागात पडल्यात. त्या धावसंख्या आता मसाल्यासारख्या तिखट वाटू लागल्यात. त्या धावसंख्या आता लवंगी मिरची प्रमाणे अगदी लाल व्हायला लागल्यात. कारण मॅच आहे एक बॉल चारची. कदाचित ही मॅच बाबूशा सर एक बॉल सात, एक बॉल आठ आलीच ती.
हम दोघं तिकडे जाऊ.
टीम नावा आलेली आहे.
एक बॉल चार. हा बॉल पडेपर्यंत सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे. फार यशस्वी सामना. एक बॉल चारची गरज. चला, सावले की घनसोली? फटका मारलाय, विजय घनसोलीचा ठरलाय. पठ्ठ्यानं मॅच जिंकवली आहे. लक फॅक्टर आहे, लक फॅक्टर आहे, लक फॅक्टर आहे. नशीब बलवत्तर आहेत या संघाचे. डिफेंडिंग चॅम्पियन अजूनही चॅम्पियनच्या दिशेनं वाटचाल करताना पाहायला मिळतील. पण इथं मात्र पहिल्या मॅचचं रूपांतर दुसऱ्या मॅच मध्ये आहे. ही मॅच षटकारनं संपवली आहे आणि या टुर्नामेंट मधून आजच्या दिवसातून मी या स्पर्धेला ठोकतोय राम राम. स्पर्धा अशीच सुरळीत चालू राहणार. आणखीन एक मॅच आहे, या मॅच मधील बॅलन्स ती पाहणार आहोत आपण. नाव्हा विपक्ष टीम वेदांत इलेव्हन घनसोली. पण मी या मॅच मधून घेतो रजा. आपण पाहत राहा माजी आमदार चषक व सरपंच चषक दोन हजार पंचवीस चा हा संपूर्ण नाट्यमय सोहळा. Thank you सर्वांचे आभार, आयोजकांचे आभार. मला मॅच मध्ये नाही सर आवाज पूर्ण गेला गेला सर.